मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले. गावागावावरून, तांड्या तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आहे, आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि solapurच्या जनतेचा झाला. भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे, ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत, कारण का 10 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, त्यांना पण माहिती आहे, ते तोंडावर पडलेत आता. आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही. तिथे शेतकरी मरतोय, तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत, तिथे पाणी नाही आहे solapurात, तीव्र टंचाई नाही, ह्यांना एवढं सुचतं. आता जनता ऐकून घेणार नाही आहे, जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात. मी त्यांना मागच्याच त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे, माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका, मुद्द्यावर बोला. आज त्यांचे दोन्ही खासदार, माजी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये, दिसत पण नाहीये. त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी? आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते, माझे आदरणीय शिंदे साहेब, ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत solapurची अजूनही सेवा करत आहे. मग मला सांगा, 2 वर्ष झाले महानगरपालिका निवडणूक का नाही घेतली? उजनीचं नियोजन का नाही केलं? उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं? केवळ केवळ बीजेपी ही जबाबदार आहे. solapurचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज solapurातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्त आहे. त्याचं उत्तर आज आडम मास्टरजींनी दिलं आहे की ते 30,000 घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे, आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आडम मास्टरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बीजेपी.